नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज बाहीचा कटिंगचा चार्ट बघूया. म्हणजे बाही कटिंग करताना ज्या काही तुम्हाला अडचणी येतात त्यासाठी आपण इथं आज बाही कटिंगचा चार्ट बघणार आहोत. हा चार्ट बघितला की तुम्ही 28पासून 48 साईजपर्यंत कोणत्याही साईजची बाही सहज एकदम सोप्या पद्धतीने कट करू शकता. चार्ट दाखवणार आहे, त्याबरोबर तुम्हाला मी एक बाही कटिंग करून दाखवणार आहे. म्हणजे कुठला भाग कुठं घ्यायचा आणि कशा पद्धतीने घ्यायचा हे तुमच्या बरोबर लक्षात येईल. तर खूप सोपं आहे, सहज आपण हा चार्ट बघून घ्यायचा, तुम्ही लिहून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रत्येक साईजची बाही सहज कट करता येईल. आणि ज्यावेळेस आपण कटिंग करू त्यावेळेस हा चार्ट समोर ठेवायचा आणि बाहीचं कटिंग करायचं. तर बघा, सुरुवातीला आपण बाही कटिंगचा चार्टमध्ये काय काय बघायचं असतं, तर साईज कुठली आहे पाहिजे असतं आपल्याला. त्याच्यानंतर आता इथं मी छातीचा चौथा भाग लिहिलेला आहे. हा छातीचा चौथा भाग कशासाठी घ्यायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर दंडघेर आहे, बाही रुंदी आहे, बाहीची उंची आहे आणि कॅप हाईट आहे. खुल्या भागाकडून जे आपण कॅप हाईट घेतो ती आहे. तर बघा, सुरुवातीला बघा 28 साईजचा जर ब्लाऊज असेल तुम्ही तर बाही रुंदी किती घ्यायची हा सगळ्यांना प्रश्न पडतो. तर बाही रुंदी ह्या छातीचा चौथा भाग घ्यायचा. कुठल्याही साईजची बाही असू द्या तुमची, छातीचा चौथा भाग बाही रुंदीसाठी वापरला ना तुमची बाही कमी पडत नाही, जास्तही होत नाही. परफेक्ट आपल्या ब्लाऊजला जेवढी लागते तेवढी बाही तयार होते. त्यामुळे छातीचा चौथा भाग घ्यायचा. म्हणजे 28चा छातीचा चौथा भाग 7 इंच आहे आणि छातीचा चौथा भाग आहे हा. हे दंडघेर प्लस शिलाई मार्जिन, ते कसं दंडघेर घेतो आपण, दंडघेरमध्ये मार्जिन मिक्स करायचं असतं 1.5 इंच, ते पण मी तुम्हाला लिहून दाखवलेलं आहे. आता बाहीची रुंदी म्हणजे 28 साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग 7 इंच, तर बाही रुंदी पण आपण 7 घेतलेली आहे. अशा पद्धतीने आहे. बाहीच्या उंचीचा आपण नंतर बघूयात, आता अगोदर ही साईड बघूयात. 30 साईजचा ब्लाऊज आहे तर आपल्याला छातीचा चौथा भाग 7.5 इंच येतो, म्हणजेच आपली बाही रुंदी ही 7.5 इंच येणार आहे. 32 साईज आहे, छातीचा चौथा भाग 8, म्हणजे आपली बाही रुंदी ही 8 इंच येणार आहे. तर बघा, छातीचा 34 साईजचा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग आपला 8.5 आला तर बाही रुंदी आपली किती येणार, 8.5 येणार. तर अशा पद्धतीनं आपल्याला प्रत्येक साईजच्या ब्लाऊजसाठी ही बाही रुंदी घ्यायची आहे. तर मी इथं पूर्ण दिलेलं आहे. बघा, हे जे आहे ते 36 साईज आहे, छातीचा चौथा भाग 9 इंच, बाही रुंदी 9 इंच. 38 आहे, 9.5 आहे छातीचा चौथा भाग, बाही रुंदी ही आपली 9, 9.5 आहे. 40 साईजचा ब्लाऊज आहे आपला, तर बाही रुंदी 10 इंच आहे. 42चा ब्लाऊज आहे, छातीचा चौथा भाग आपला 10.5 येणार, तर बाही रुंदी ही आपली 10.5 येणार. 44चा आहे, छातीचा चौथा भाग 11 इंच, तर बाही रुंदी 11 इंच. 48 साईजचा ब्लाऊज आहे तर 12 इंच छातीचा चौथा भाग आला तर आपल्याला बाही रुंदी 12 इंच घ्यायची आहे. हे दंडघेर प्लस शिलाई मार्जिन कसं घ्यायचं ते तुम्हाला मी बाही कटिंग करून दाखवताना दाखवणार आहे. तर बाहीची उंची, आता आपलं रुंदी जी आहे ती छातीच्या चौथ्या भागानुसार घ्यायची आहे. म्हणजे रुंदी आहे ती बाहीची रुंदी साईजनुसार घेता येते, पण बाहीची उंची आहे ती साईजनुसार नसून तर बाहीच्या उंचीनुसार घ्यायची असते. प्रत्येक ब्लाऊजची बाहीची उंची तुमची जितकी असेल त्यानुसार, साईज किती असू द्या, उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची असते. जर तुमच्या बाहीची उंची 2 इंच आहे तर तुम्ही 1 इंच कॅप हाईट घ्यायचं आहे, खुल्या भागाकडून घेणारे जे अंतर आहे ते. मग तुमची साईज कुठलीही असू द्या, मी काय सांगते तुम्हाला, तुमची बाहीची उंची जी आहे ती कॅप हाईट, जे बाहीची उंचीनुसार कॅप हाईट घ्यायची आहे, साईजनुसार नाही. साईजनुसार आपण बाहीची रुंदी घेतो. हा पॉईंट वेगळा झाला, हा पॉईंट वेगळा झाला. बाहीची उंची 3 3.5 असेल तर 1.5 इंच कॅप हाईट घ्या. 4 4.5 उंची बाहीची आहे तर 2 इंच कॅप हाईट घ्या. 5 5.5 आहे तर 2.5 इंच घ्या. 6 इंच उंची आहे तर 3 इंच घ्या आणि 6.5च्या पुढच्या सर्व बाहीसाठी 3.5 इंच घ्या. म्हणजे 19-20 इंचापर्यंत ड्रेससाठी ब्लाऊजसाठी सेम पद्धत आहे. तर हे झालेलं आहे आपलं उंचीचं आणि साईजचं. तर हे कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला आता बाहीचं दाखवणार आहे. त्यासाठी आता पुढचाही व्हिडिओ तुम्ही स्किप करू नका, पूर्ण बघा. मी तुम्हाला आता अगोदर बाहीचं दाखवलेलं आहे. आता चार्टनुसार बाही कसं कटिंग करायचं ते बघूया. कारण काय असतं, आपण चार्ट जर आपल्याकडे असेल तर प्रत्येक साईजची बाही आपण सहज एकदम सोप्या पद्धतीनं कट करू शकतो. तर आता कुठल्या साईजची आपण बाही कट करायचं ते बघूयात आता. तर बघा, आपण इथं आता एक पेपर घेतलेला आहे, फोल्ड. नेहमी डबल फोल्ड पेपर घ्यायचा. बंद बाजू आहे ते आपल्याकडे ठेवायची आहे. आता ही बंद बाजू आहे, बंद बाजूवरती उंची घ्यायची आहे. चार्ट आपण थोडासा साईडला ठेवू. तर आता आपण बाहीची उंची घ्यायची आहे. सुरुवातीला तुमची जेवढी बाहीची उंची आहे तेवढी तुम्ही इथं घ्यायची आहे. तर उंची घ्यायची आहे. उंची घ्यायच्या अगोदर आपल्याला हा ब्लाऊज आपला बिगर अस्तरचा आहे का अस्तरचा आहे ते बघायचं आहे. तर तुमचा ब्लाऊज अस्तरचा असेल तर त्याला अर्धा इंच मार्जिन घ्यायचा आहे. हा पॉईंटही तुम्ही लिहून ठेवा. अस्तरचा ब्लाऊज असेल तर अर्धा इंच मार्जिन घेणे, बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच मार्जिन घेणे. आता आपण इथं बिगर अस्तरच्या ब्लाऊजसाठी करूया. म्हणजे सुरुवातीला ही आपले बंद बाजू आहे, बरोबर. बंद बाजूवरती उंची टाकायची. सुरुवातीला इकडच्या साईडला मार्जिन घ्यायचं आहे. अस्तरचा असले तर अर्धा इंच घ्यायचं, बिगर अस्तरचा असेल तर 1.5 इंच इथं मार्जिन घ्यायचं. एकदम सोपं करून तुम्हाला मी सांगत आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटही करायला विसरू नका. तर आपण बिगर अस्तरचा ब्लाऊज घेतलेला आहे, 1.5 इंच मार्जिन घेतलेला आहे. हे आपलं जे आहे ते मार्जिन आहे. त्याच्यानंतर बाहीची उंची 6 इंच आहे. तुम्ही कोणत्याही उंचीची बाही कट करू शकता. इथं आपली बाहीची उंची 6 इंच आहे, बरोबर. म्हणजे किती झालेलं आहे टोटल? 6 इंच, हे 1.5 इंच, 6 7 7.5 इंच आपलं झालेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, वरती पण हे आपल्याला बॉक्स तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्या प्रॉपर लक्षात येईल.
तर बघा आता आपलं हे बॉक्स तयार झालेलं आहे. आता आपण लाईन आपली सरळ आली आहे का बघूयात. म्हणजे इकडच्या साईडलाही बरोबर 6 इंच उंची घ्यायची आहे आणि मग आपल्याला हे आपल्याला लाईन. तर आता आपण मार्जिन घेतलेला आहे, बाहीची उंची घेतलेली आहे, पूर्ण बॉक्स तयार केलेला आहे. आता बाहीची रुंदी घ्यायची आहे आपल्याला. तर आपण ही जी ब्लाऊज आहे, बाही आहे ती आपण 38 साईजसाठी बघूया. म्हणजे आता छातीचा चौथा भाग किती घ्यायचा, तर चार्टमध्ये मी दाखवते तुम्हाला. आता बघा आपला ब्लाऊज 38 साईजचा असल्यानंतर आपली छातीचा चौथा भाग 9.5 इंच येतो, म्हणून आपलं एकूण बाही रुंदी आपली 9.5 इंच घ्यायचं आहे. यामध्ये मार्जिन वगैरे काही मिक्स करायचं नाही, कमीही करायचं नाही. जितका तुमचा छातीचा चौथा भाग येईल त्याप्रमाणे तुम्हाला बाहीची रुंदी घ्यायची आहे. मी जसं रखानेमध्ये लिहिलेलं आहे छातीचा चौथा भाग जितका असेल तितकंच तुम्हाला बाही रुंदी घ्यायची आहे. तर आता आपण 38 साईजचं बघत आहोत, त्यामुळं इथं बाहीची रुंदी आपल्याला 9.5 इंच घ्यायची आहे. यामध्ये काहीही बदल करायचा नाही. तर इकडच्याही साईडला आपण बरोबर 9.5 इंचालाच मार्किंग करायचं आहे आणि हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे. तर बघा आपण आता इथं काय केलेलं आहे, उंची घेतलेली आहे, बाहीची रुंदी घेतलेली आहे आणि आता आपल्याला काय करायचं आहे, कॅप हाईट घ्यायची आहे. इथं कॅप हाईट मी इथं दाखवल्याप्रमाणे खुल्या भागाकडून कॅप हाईट घेणे अंतर म्हणजे कॅप हाईट. तर बाही आपली किती उंचीची आहे, 6 उंचीची आहे. बाहीची उंची 6 आहे, तर आपण कॅप हाईट किती घ्यायची आहे, 3 इंच घ्यायची आहे. जसे मी पॉईंट इथं घेऊन दाखवलेले आहे त्याप्रमाणेच तुम्हाला ही बाहीचं कटिंग करायचं आहे. तर आता आपण उंची या साईडला घेतली, उंची इथं घेतलेली आहे, तर समोरच्या बाजूला आपल्याला बाहीची कॅप हाईट घ्यायची असते. कुठल्याही साईजची बाही असू दे, याप्रमाणे कॅप हाईट घ्यायची आहे. 3 इंच घेतलेला आहे आपण इथं कॅप हाईट चार्टनुसार. तर आपल्याला खाली 2 इंच घ्यायचं आहे. तर हे 2 इंच अंतर आहे ते सेम घ्यायचं आहे प्रत्येक साईजला. हे आकार देण्यासाठी अंतर जे आहे ते 2 इंच घ्यायचं आहे आपल्याला. म्हणजे तुमची कॅप हाईट 2 इंच असली तरीही 2 इंच, जितकी कॅप हाईट आहे तितकी घ्यायची आणि खाली प्रत्येक ब्लाऊजला 2च इंच घ्यायचं आहे. तर आता आपण खाली इकडच्या साईडला आकार देण्यासाठी 2 मार्किंग करायचे आहेत आपल्याला, एक 1 इंचावरती, दुसरी 2 इंचावरती. हेही सेमच आहे, प्रत्येक मापाला सेम आहे. तर आता आपल्याला आकार द्यायचा आहे. ह्या 2 इंचापासून ह्या 2 इंचाला सुरुवातीला आकार देऊन घ्यायचा आहे. तर खालच्या साईडने थोडंसं गोल आकार देत यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित असं आकार देऊन घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, हा एक आकार झालेला आहे. आता दुसरा आकार देण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, इथून सुरुवात करायची आहे. त्याच्या अगोदर दुसरं माप काय घ्यायचं म्हणजे आपला परफेक्ट आकार येईल. हा 2 इंचाचा पॉईंट आहे, इथून खाली 2.5 इंचाला एक मार्किंग करायचं आहे. कुठल्याही ब्लाऊजला सेमच करायचं आहे. 2.5 इंचाला एक मार्किंग केलं, ज्या ठिकाणी 2.5 इंचाला मार्किंग केलं आहे त्याच्या खाली आपल्याला 0.75 इंच घ्यायचं आहे. म्हणजे दोन्हीच्या मधलं जे अंतर असतं पाठीमागचा समोरच्या बाहीचा आकारामधलं जे अंतर असतं ते 0.75 इंच आलं पाहिजे. आता आपल्याला आकार द्यायला सोपं होईल. हा पॉईंट, हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करायचं म्हणजे आपला आकार एकदम परफेक्ट येईल. इथून थोडंसं गोल आकार घ्यायचा आहे, ह्या पॉईंटला यायचा आणि ह्या पॉईंटला यायचा, तर सहज आपण व्यवस्थित असा आकार देऊ शकतो. बघू शकतो आपला हा आकार एकदम परफेक्ट आलेला आहे. तर बघा आकार किती छान आलेला आहे आपला. अशा पद्धतीने आकार, हे दोन्हीच्या मधलं अंतर आपलं किती आहे, 75 आहे, 0.75 म्हणजे 0.75 इंच आहे. इथं आपण किती घेतलेलं आहे, खाली 2.5 इंच घेतलेला आहे. इथंही आपण 2 इंच घेतलेला आहे. 2 इंच प्रत्येकाला. ही कॅप हाईट आपल्याला 3 इंच घेतलेली आहे आपण. इथं आपण 1 इंच घेतलं अगोदर, नंतर 2 इंच घेतलं. हे 2 पॉईंट आहेत आपले. पूर्ण बाहीची उंची आपली किती आहे, 6 इंच आहे. त्याच्यानंतर 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे आपलं आणि आपल्याला दंडघेर घ्यायचा आहे. आता बघा इकडच्या बाजूला दंडघेर घ्यायचा, ज्या भागाला आपलं ज्या साईडला शिलाई मार्जिन घेतलेलं आहे त्या साईडला दंडघेर घ्यायचा आहे. आपला दंडघेर 38 साईजचा ब्लाऊज आहे तर 6.5 इंच येतो दंडघेर, त्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन घ्यायचं आहे आणि दंडघेरचं आणि शिलाई मार्जिनचं जे आहे ते मार्किंग करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि इथून क्रॉसमध्ये इकडे साईडला घ्यायचं आहे पूर्ण, म्हणजे आपला दंडघेर शिलाई मार्जिन आलं की इथून क्रॉसमध्ये जे आपला कॅप हाईटचा पॉईंट आहे तिथपर्यंत आपल्याला जॉईंट करायचं आहे. प्रत्येक बाजूसाठी भागासाठी अशाच पद्धतीने कटिंग करायचं आहे. तर बघू शकता एकदम परफेक्ट असा आपण चार्ट बघून कटिंग केलेला आहे. तर तुम्ही हा चार्ट लिहून घ्या आणि कोणत्याही साईजचं बाही कटिंग ह्याच पद्धतीने करा. मी काय सांगितलेलं आहे, उंचीप्रमाणे कॅप हाईट घ्यायची आहे. हे 2 इंच अंतर प्रत्येक बाहीचं कटिंग करताना 1 इंच 2 इंचाची जितकी बाही असेल त्याच्यासाठी इथं 2 इंच, हे जे सेम प्रोसेस आहे, इथं 1 इंच इथं 2 इंच हे तसंच घ्यायचं आहे. जसं आपण मार्किंग केलेलं आहे सेम त्याच पद्धतीने घ्यायचं आहे. त्याच्यानंतर या 2 इंचापासून खाली 2.5 इंचावरती मार्किंग देणं, हे अंतर 0.75 इंच घेणं, आकार देणे सेम आहे. फक्त आपल्याला तुमची जर बाही अस्तरची असेल तर मार्जिन इथं अर्धा इंच घ्या, बिगर अस्तरची असेल तर 1.5 इंच घ्या. कॅप हाईट उंचीप्रमाणे घ्या. बाहीची रुंदी आहे ती छातीचा चौथा भाग घ्या प्रत्येक साईजचा. तर अशा पद्धतीने आपलं परफेक्ट असं बाहीचं व्यवस्थित असं कटिंग करायचं आहे आपण. आता हे कटिंग करताना बघा इकडच्या साईडने हे कटिंग करायचं आहे आपल्याला अगोदर.
आणि आपल्याला त्याच्यानंतर काय करायचं आहे, बाही जी आहे ती उकलून घ्यायची आणि मग आपण जो खालचा आकार दिलेला तो कट करायचा आहे. आणि आता जो खोलगट भाग असतो तो समोरचा असतो, हे बघू शकता. हे एकदम असा आकार हा आला पाहिजे बाहीचं कटिंग, हे बघू शकता. हा आकार आपला परफेक्ट आला पाहिजे. हा आकार व्यवस्थित आला ना तर बाही तुमची व्यवस्थित येते, खोलगट अशी बाही आपली व्यवस्थित अशी तयार झालेली आहे. तर सेम पद्धतीने तुम्हाला कुठल्याही साईजचं बाहीचं कटिंग करून घ्यायचं आहे. तर हा जो चार्ट आहे तो मी तुम्हाला व्यवस्थित असा दाखवलेला आहे, त्याप्रमाणे तुम्ही व्यवस्थित असा चार्ट लिहून घ्या, म्हणजे तुमच्या व्यवस्थित असं लक्षात येईल. बघू शकता तुम्ही व्यवस्थित, तुम्हाला मी असं झूम करून दाखवत आहे. तर अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.